महाराष्ट्र नवनिर्माण सेना किनवटच्या वतीने कंत्राटी व स्थानिक विद्युत कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी नांदेड शहरातील मुख्य अभियंता कार्यालयासमोर दिनांक दोन फेब्रुवारी रोजी ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. जुन्या कंत्राटी कामगारांना तात्काळ कामावर घ्यावे, कामगारांचे मागील तीन महिन्यांचे थकीत वेतन त्वरित अदा करावे, शासन आदेशाप्रमाणे विद्युत कामगारांना त्यांच्या बँक खात्यात थेट वेतन अदा करावे, यासह इतर मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले.
मागण्या अशा प्रकारच्या आहेत की हे एम एस सी बी जे department आहे हे स्वतःच्या मनमर्जीचे कारोबार आहे. धाब्यावर बसून आपण जसं अ, काही पण कारोबार करतो तसा कारोबार आहे. मागील अ, कंत्राट बेसिसवर काही कर्मचाऱ्यांना एम एस सी बीने घेतली होती. त्यांना काही कर्मचारी पैशाच्या लालचीमध्ये पन्नास लाख पन्नास हजार लाख रुपये दीड लाखच्या चक्करमध्ये ते रनिंग काम करणारे जे अनुभवी लोक होते त्यांना न सांगता त्यांना बाजूला करून नवीन कर- कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे. त्या त्या- त्यांच्या विरोधात काही कर्मचारी अ, त्यांना पगार येतो वीस हजार रुपये आणि एम त्यांचे जे कंत्राट बेसिसवर ज्यांनी भरती केली ते देता यांना आठ हजार रुपये. म्हणजे त्या पूर्ण कंत्राटदार कंत्राटदाराला मोठे करणारे हे एम एस सी बीचे अभियंता आहे. हे खूप मोठा युनिट आहे. सगळं भ्रष्ट कारोबार चालू आहे. मोठे मोठे जे अभियंता आहेत ते गुत्तेदारामध्ये परेशान आहे. मोजके पाच हजार गुत्तेदार आहे त्यामध्ये खुश आहे ते. अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सांगितलं होतं की मी त्या कंत्राटदाराला बोललो तर तो म्हणतोय की आता दोन कॉन्ट्रॅक्ट झाले, तुम अर्धा कॉन्ट्रॅक्ट औरंगाबादला द्या. म्हणजे मनमर्जी कोणताही कॉन्ट्रॅक्ट बेसिस म्हणजे न- नवीन निघाला नाही, त्याने डिवाइड पण करून घेतला. संभाजीनगरचा एखादा कंत्राटदार असेल तर त्याला किनवटची परिस्थिती काय माहीत होईल? या सर्व सर्व गोष्टीचा पाठपुरावा आमचे तालुकाध्यक्ष नितीन मोरे यांनी पूर्ण घेतलेला आहे. आणि आम्ही आठ दिवस आठ दिवस अगोदर आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या हिशोबाने आम्ही एम एस सी बीचे कुठेतरी कान बंद बहिरे झालेले त्यांची अं, कान उघडण्यासाठी डो- हे ढोल बजाव आंदोलन व जे स- सर्कस त्या लोकांची चालू आहे त्या हिशोबाने त्यांना हे उत्तर दिलेलं आहे आम्ही. मागणी नाही मान्य झाल्यानंतर त्याचा तीव्र आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार. त्याची पूर्ण जबाबदारी त्या अभियंत्याचीच राहील. ज्या लोकांनी हे बोगस कारभार केलेला आहे ते लोक तीन महिन्यापासून त्यांचे उदरनिर्वाह या नोकरीवर होता, ते नोकरीवर नाहीये म्हणून त्यांचे उदरनिर्वाह खा खायचे प्यायचे राहायचे वांदे त्या लोकांचे.
यांना कोणी अधिकार दिला या, या सगळ्या गोष्टी करायचा? शासनाची नियमावली बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या मनमर्जीचा कारोबार करता. आज आम्ही आमचे आंदोलन करते गेटच्या बाहेर आहे. हे आमचे मागण्या मान्य नाही झाले तर उद्या आम्ही ऑफिस आत आतमध्ये तोडफोड करणार आणि ते कर्मचारी बाहेर असणार, आम्ही आतमध्ये असणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठल्याही प्रकारच्या आंदोलनाला, तीव्र आंदोलनाला आणि गुन्ह्याला घाबरत नाही. याचा उत्तर त्यांना द्यावं लागेल. त्यांनी अं, पूर्ण व्यवस्थितशीर जे अं, ज्या हक्काचे माणसांची नोकरी आहे त्यांना त्यांची जॉब परत परत करावी आणि सुरळीत पूर्ण कारोबार करून घ्यावा, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
काय मागणी होती?
मोंटे भाऊ यांच्या न- नेतृत्वाखाली जो आम्ही आज आंदोलन उभा केलेलं आहे नांदेडमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये अडीचशे कंत्राटी कामगार आहेत आणि त्या कंत्राटवर कामगारांना त्यांना अठरा हजार रुपये पगार द्यायचं ठरलेलं असताना सुद्धा ते दहा हजार आठ हजारवर त्यांना त्यांना म्हणजे अर्धी पगार देत आहेत. हे त्या मुलांना माहित नाही की आपल्याला एवढी पगार आहे, पण जेव्हा त्यांना जाणीव झाली की आपल्याला एवढी पगार आहे आणि मग आपल्याला अर्धी पगार देण्यात येत आहे, मग त्यांनी त्यांच्या मार्फत पत्रव्यवहार केला, संघटनेद्वारे केलं, त्यांना कुठंच न्याय मिळाला नाही. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले. त्याच्यामुळं आमचा एक प्रयत्न आहे का त्या सर्व कंत्राटी कामगार जो असेल किंवा स्थानिक कामगार जे असेल त्यांचा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आज आम्ही इथं. हे जो किनवट तालुका जो आहे आ- आदिवासी अतिदुर्गम भागात आहे, तिथल्या मुलांना हा ट्रायबल एरिया आहे आणि तिथली मुलं बाहेर जाऊन काम करू शकत नाही, त्यांना स्थानिकला कुठेतरी चांगली नोकरी मिळत आहे म्हणून ते करत आहेत आणि त्यामध्येही ते अधिकारी आ, आपला हेतू साध्य करत आहेत. कंत्राटदार आणि अभियंते हे दोन्ही मिळून आहे. आम्ही ज्या वेळेला इथले अभियंते आहेत अ, माने म्हणून, आम्ही त्यांच्याशी भेटीगाठी केल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की भ्रष्टाचार हा चालत असतो, हा त्यांचा हव होता. आणि आम्ही सांगितलं त्यांना की तीन तीन महिन्यापासून राबून घेतल्या जाते, चोवीस चोवीस तास ड्युटी केल्या जाते, त्यांना पगार दिला जात नाही. आणि आम्ही असंच आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की एकच व्यक्ती एकशे बत्तीसला पण काम करतो, तोच व्यक्ती पोर्टलवर काम करतो. काही मुलं पोर्टलवर आहेत, काही मुलं जे जे कामाचेच नाहीत ते पोर्टलवर आहेत, जे मुलं कामावरच नाहीत त्यांची सरळ सरळ पगार घेतला जाते. असा खूप मोठा याच्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. त्या कंत्राटदारांनी कामगारांसाठी आज आम्ही इथं उभं टाकून आहोत. तरी आज त्यांनी गेट बंद केलेलं आहे. आम्ही त्यांना पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं का हे अ, त्यांच्या बाजूने तुम्ही उभं टाकून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा, पण ते असा आज होताना दिसत नाही. या उपरी जर आज आमच्या आंदोलनाला जर त्यांनी जर यश येऊ दिलं नाही, त्यांचा मनसुबा आम्ही उधळून लावू. आज आम्ही बाहेरून आंदोलन आंदोलन करत आहोत. आज आम्ही पूर्ण ह्याच्यानंतरचं जे आंदोलन आहे त्यांच्या पूर्ण कार्यालयाला आम्ही घेराव करू.